Welcome to mahaspardha. मित्रांनो, ज्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत होता ती नोटिफिकेशन आज आयोगानं दिलेली आहे आणि या आयोगाच्या नोटिफिकेशन नुसार लिपिक टंकलेखक या पदाकरिता चोवीस फेब्रुवारी पासून दोन मार्च पर्यंत प्रेफरन्सेसची लिंक अवेलेबल असणार आहे आणि त्या काळामध्ये तुम्हाला हा सातच दिवसाचा कालावधी आहे, लक्षात घ्या. नाहीतर चोवीस आणि सात तीस, सात तीस आणि नंतरचे दोन असे आठ नऊ दिवस नाहीत. हा अठ्ठावीसचा महिना हे पण लक्षात घ्या, नाहीतर आठ दिवस आहेत आपल्याकडे, नऊ दिवस आहेत असं करू नका. ही सात दिवस म्हणजे तुमच्या डोळ्यात अंजन घालून ही सगळी मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे. हे सात दिवस म्हणजे तुमच्यासाठी दिवसाचा रात्र आणि रात्रीचा दिवस करावा लागणार आहे, कारण ज्या उमेदवारांची रँक लांब आहे त्यांना ऑप्टिंग आउट साठी इतर उमेदवारांना विनंती करावी लागणार आहे, तुम्ही नो प्रेफरन्सेस द्या, थोडक्यातच कमीत कमी प्राधिकरण निवडा. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहे. काही गोष्टी तुमच्याकडून चुकून चुकीच्या होतात आणि त्याचा परिणाम आपल्यालाच भोगावा लागतो, कारण आयोगाने स्पष्ट केलेलं असतं त्यांच्या नोटिफिकेशन मध्ये. आयोग शक्यतो अशा गोष्टी क्लिअर करतं आणि परंतु उमेदवार हे व्यवस्थित नीट वाचत नाहीत आणि त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागतो. असं होऊ नये म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं व्यवस्थितरित्या पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही अडचणी असतील तर जरूर विचारा, कमेंट बॉक्समध्ये करा, कमेंट करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही एक ग्रुपवर ऍड होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ह्या ऑप्टिंग आउट किंवा नो प्रेफरन्सेस साठी उमेदवारांना शोधावं लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा होईल. इंस्टाग्राम लिंक आहे, तिथं जाऊन फॉलो करून तुम्ही मेसेज करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्वाच्या काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्याच्या अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. तर सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही पूर्व परीक्षेला जेवढे प्राधान्यक्रम दिलेले होते त्या पूर्व परीक्षेच्या प्राधान्यक्रमाच्या अनुषंगानं ह्या प्रेफरन्सेसचा विचार केला जाणार आहे. तर ही तारीख आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. तर सगळ्यात महत्वाचं आहे की पूर्व परीक्षेला तुम्ही कोणते कोणते प्राधिकरण निवडली होती. काही उमेदवारांनी एक प्राधिकरण निवडलं असेल तर त्याचा फक्त एकाच प्राधिकरणासाठी विचार केला जाणार आहे, हे स्पष्टपणे आयोगाच्या नोटिफिकेशन मध्ये आहे. कोणी दोनशे तीस चा केला असेल, कोणी एकशे पन्नास चा केला असेल तर तेवढ्याच प्राधिकरणाचा विचार केला जाईल असं आहे. तर ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आता त्याचबरोबर दुसरं आहे की जी लिंक दिलेली आहे ती लिंक आहे त्यामध्ये तुम्हाला प्रॉपर जेवढी जेवढी प्राधिकरण असतील त्याच्यासाठी तुम्हाला प्रेफरन्सेस नंबर द्यायचा आहे. जसं की यापूर्वी पूर्वी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा तुम्ही की डेमो कसा असेल, प्रॉपरली एखादी लिंक ओपन केल्यानंतर कसं ते ऍक्टिव्ह होतं, क्लिक केल्यानंतर कसं त्यामध्ये बदल होतात, ह्या सगळ्या गोष्टीचा डेमो दिलेला आहे. एक प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ आहे आणि तो तुम्ही निश्चित बघा, तुम्हाला ते व्हिज्युअलाइज होईल, डेमो लक्षात येईल की कसं असू शकतं. तर त्यामध्ये तुम्हाला असे प्रेफरन्सेस द्यायचे आहेत, म्हणजे तुम्ही जर आता हे असू शकतं अशाच पद्धतीनं टिक चेकबॉक्स असेल किंवा काय असेल तिथं तुम्हाला एक दोन तीन असे मेन्शन करायचं असेल किंवा चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक दोन तीन असे ऑप्शन येतील जे जे तुम्हाला प्राधिकरण निवडायचे आहे. असं जर करायचं आहे किंवा काही उमेदवारांना असं वाटतंय की मला प्रेफरन्सेस द्यायचे नाहीत तर तुम्ही नो प्रेफरन्स देऊ शकता आणि असे बरेच उमेदवार असतील जे नो प्रेफरन्सेस देतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं असं आहे की तुम्हाला इच्छुकता नसेल त्या प्राधिकरणाला प्रेफरन्स देऊ नका.
म्हणजे कसं समजून चला, काही ठिकाणी महसूल सहाय्यक असं पद आहे आणि काही ठिकाणी लिपिक टंकलेखक असं पद आहे. तर तुम्हाला वाटत असेल त्यापैकी की महसूल सहाय्यक जिथं जिथं कलेक्टर ऑफिसला असेल तिथं जर मला नाही निवडायचं तर तुम्ही नो प्रेफरन्सेस त्याच्या पर्टिक्युलर ऑप्शनच्या समोर म्हणू शकता आणि इतर तुम्हाला निवडायचे असतील तर तुम्ही तिथले प्रेफरन्स देऊ शकता. क्लिक केलं की वन येईल, अजून दुसऱ्या ठिकाणी क्लिक केलं की दोन येईल, असं काहीतरी असू शकतं. तर अशा पद्धतीने आहे, पूर्व परीक्षेला जेवढे प्रेफरन्स दिले असतील तेवढ्याचाच विचार होईल. तुम्हाला नो प्रेफरन्सेस किंवा प्रेफरन्सचे नंबर द्यायचे आहेत आणि त्याचबरोबर इच्छुकता नसेल तिथं प्रेफरन्स देऊ नका, सगळ्यात महत्वाचं ते आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस प्रेफरन्स देऊन झाल्यानंतर तुमची जी लिस्ट तयार होईल, समजा तुम्ही दोनशे तीस प्रेफरन्स पूर्वी निवडले होते आणि आता तुम्ही त्यातून फक्त दोनशेच प्रेफरन्स दिले आहेत, आता नंबर दिले आहेत, तर तुमची दोनशे प्रेफरन्सची एक पीडीएफ तयार होईल आणि ती तुम्ही जतन करून ठेवायची आहे. ज्यावेळेस तुमचं किती क्रमांकाचं प्रेफरन्स तुम्हाला लागलेला आहे नंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये, त्याच्यासाठी तुम्हाला शोधायला वगैरे फायदा होईल. म्हणजे तुम्हाला लागलं एकाहत्तर नंबरचं जळगाव कलेक्टर ऑफिस, तर तिथं तुम्हाला बाबा लक्षात येईल की जळगाव नंतर आता मला कुठपर्यंत पोहोचा येईल, सत्तर वर, एकोणसत्तर वर, अडुसष्ट वर, असं सहासष्ट वर, असं एक नंबर पर्यंत येण्यासाठी कोणती कोणती शिखरं सर करावे लागणार आहेत, त्या गोष्टी तुम्हाला त्या जाणून घेण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो पीडीएफचा. त्याचबरोबर सांगितलं त्यांनी जेवढे ऑप्शन तेवढाच विचार. म्हणजे काय, जसं की आता मी सांगितलं तुमच्याकडे भली दोनशे तीस तुम्ही पूर्व परीक्षेला निवडले होती, परंतु आता जी प्राधिकरणाची लिस्ट आहे त्या सात दिवसामध्ये जर तुम्ही त्यापैकी दोनशे फक्त त्यामध्ये मेन्शन केली तर तुमच्या ह्या दोनशेचाच विचार फायनल सिलेक्शन लिस्टसाठी केला जाणार आहे. मग ह्याच्यासाठी पण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे की ही सगळ्यांनीच दोनशे किंवा दोनशे ऐंशी देणं गरजेचं आहे का? जर ऑलरेडी पोस्ट होल्डर असतील किंवा ज्याला नोकरीची गरज नाही, ऑलरेडी दुसऱ्या पदावर आहे, उच्च पदावर आहे, त्यांनी सगळे प्रेफरन्सेस द्यायची गरज नाही, त्यांचा तेवढ्याच प्रेफरन्सेससाठी विचार होईल. कोणाला वाटत असेल की वीसच द्यावे, तिथं झालं तर झालं, अन्यथा मी आहे त्याच जागेवर काम करेन. तर अशा पद्धतीनं आहे. आणि दोन मार्च नंतर म्हणजे दोन मार्चला रात्री तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटांना म्हणजे थोडक्यात रात्रीच्या बारा वाजल्यानंतर प्रेफरन्सेस देण्याची सेवा बंद होईल आणि तुम्हाला नंतर कधीही प्रेफरन्स देता येणार नाहीत. म्हणजे हा सात दिवसाचा जो कालावधी आहे चोवीस फेब्रुवारी पासून, तो लक्षात घ्या, हा केवळ सातच दिवसाचा कालावधी आहे दोन मार्च पर्यंत. यामध्ये अजिबात काही चुका करू नका. जेवढे प्रेफरन्स तुम्ही पूर्व परीक्षेसाठी दिले होते ते सगळे तुम्हाला दिसतील आणि त्यातूनच तुम्हाला जेवढे आवश्यक असतील, इच्छुकता असेल तेवढ्याच प्राधिकरणाला सिलेक्ट करा. ज्या ठिकाणी तुम्हाला इच्छुकता नाही काम करण्याची तिथं तुम्ही नो प्रेफरन्सेस असा ऑप्शन निवडू शकता किंवा काही उमेदवारांना एकही प्रेफरन्स द्यायचा नाही त्यांनी सुद्धा नो प्रेफरन्सेस असा ऑप्शन निवडू शकता. सगळ्यात महत्वाचं आहे की आता ह्या जनरल मेरिट लिस्टमध्ये बरेच उमेदवार आहेत ज्यांना एकत्रित आणायचं आहे, जेणेकरून ऑप्टिंग आउटसाठी किंवा आता नो प्रेफरन्सेससाठी त्यांना विनवणी करायची आहे की आम्हाला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे की नेमकं तुम्ही काय करणार आहे, जेणेकरून आम्हाला एक थोडंसं आशा निर्माण होतील की आम्हाला सिलेक्शन होणार आहे की नाही. त्यासाठी तुम्हाला त्या उमेदवारांच्या संपर्कात राहायचं असेल तर तुम्हाला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मिळवणं खूप महत्वाचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला त्यांच्याशी बोलता येणार नाही, त्यांच्याशी मेसेज करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला जे जे ग्रुप दिसतील तिथं तुम्ही जॉईन व्हा, कुठेही संपर्क साधू शकता, जेणेकरून त्या व्यक्तीपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला इतर उमेदवारांशी संपर्क साधता येईल. प्रेफरन्स देत असताना गडबड गोंधळ कोणताही करू नका, जेणेकरून तुमचा एक जरी प्रेफरन्स देणं बाकी राहिलं आणि इतर सगळ्या प्रेफरन्सेस मध्ये तुमचं कट ऑफ क्लिअर नाही झालं आणि त्याचाच कट ऑफ तुमच्या मार्क्सपेक्षा कमी लागलेला असेल आणि तुम्ही जर ते निवडलेलं नसेल तर तुमचा विचार केला जाणार नाही. ही सगळ्यात गोष्ट महत्वाची आहे. त्यामुळं व्यवस्थित प्रेफरन्सेस देण्याची काळजी तुमची स्वतःची जबाबदारी आहे. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील. त्यासाठीच तुम्हाला पसंती क्रमांची जी लिस्ट आहे ती बनवायला सांगितली होती, ती आता बनवून झाली असेल किंवा ती प्रगतीपथावर असेल. त्यामध्ये दोन दिवसामध्ये तुम्ही काही चेंजेस करू शकता. त्यासाठी आपला mahaspardha युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. ज्यावेळेस तुम्हाला विभाग निहाय किंवा प्राधिकरण निहाय व्हिडिओ अपलोड होतील त्यावेळेस तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा होईल. तर सगळ्यात महत्वाचं आहे की टॉप प्राधिकरण कोणते असतील त्याच्यासाठी आपण निश्चितपणे तुम्हाला मदत करू. तर त्यासाठी तुम्हाला mahaspardha युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा लागेल किंवा इतर गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचणं सगळ्यात महत्वाचं आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनल असेल किंवा व्हॉट्सअप असेल किंवा युट्यूब चॅनल असतील त्याच्या संपर्कात राहा. सात दिवसाचा कालावधी जरी असला तरी हा तुमच्या आयुष्याचा एक भाग आहे, जेणेकरून तुम्हाला नोकरी मिळवून देऊ शकतो. काही उमेदवारांना विनंती केल्यानंतर ऑप्टिंग आउट असेल, प्रेफरन्सेस असेल, त्या देण्यामध्ये त्यांनी जर व्यवस्थित भूमिका बजावली तर निश्चितपणे ज्या उमेदवारांना नोकरी नाही त्यांना रोजगार मिळू शकतो. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching Mahaspardha.